बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा समुदास.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
shirpur तालुक्यातील शासकीय प्राथमिक आश्रम शाळा अर्थे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल सोमवार रोजी सकाळी आठ वाजता शासकीय प्राथमिक आश्रम शाळा अर्थे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या प्रांगणात रॅली काढून चिमुकल्यांनी घोषणा दिल्यात. तदनंतर डॉक्टर आंबेडकर यांच्या रूपाचे शाळेचे मुख्याध्यापक Shri D R Patil, Shrimati H J Sonawane, R R Khairnar, Shrimati P A Waghmare यांनी पूजन करून अभिवादन केले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आधारित आपले विचार व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, वक्तृत्व या सांस्कृतिक कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शाळेतील शिक्षक जे एच निकुंबे यांनी विद्यार्थ्यांना स्नेहभोजन दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shrimati S J Sonawane, Shrimati N P Gawale, Shrimati K H Pawara, K C Pawara, J H Nikumbe, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक के सी पावरा यांनी केले, तर सूत्रसंचलन जे एच निकुंबे यांनी तसेच आभार श्रीमती एन पी गवळे यांनी मानले.